मित्रांनो नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय मराठवाडा. मी नाथाजी खवल. आज सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मराठवाडा मुक्त संग्राम दिन. आज आपल्याला स्वतंत्र मिळालेलं आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हे आपल्या देशाला स्वतंत्र मिळालेलं आहे. पण आपल्या भारत देशामध्ये पाचशे पासष्ट संस्थान होते. त्या पाचशे पासष्ट संस्थानापैकी पाचशे बासष्ट संस्थान हे आपल्या देशामध्ये सामील झाले, पण तीन संस्थान मात्र आपल्या देशामध्ये सामील होण्यास तयार नव्हते. त्यात पहिला क्रमांक लागतो जम्मू काश्मीर, दुसरा क्रमांक लागतो जुनागड आणि तिसरा तिसरा क्रमांक लागतो आपला मराठवाडा, तेलंगणा आणि कर्नाटकचा काही भाग. हे सर्व मिळून हैदराबाद संस्थान तयार होतं. हा हैदराबाद संस्थानामध्ये निजामकालीन संस्थान असल्यामुळं हे पण भारतात सामील होण्यास तयार नव्हतं. यासाठी आपल्या देशाचे त्यावेळेसचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल, ज्यांना आपण आवडीनं पोलादी पुरुष म्हणतो, असे यांनी सात सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला एक ॲक्शन घेतली आणि मराठवाड्यामध्ये मिलिटरी फौज उतरली आणि दहा दिवसाच्या संघर्षानंतर आपला मराठवाडा हा निजामाच्या संघर्षातून मुक्त मिळाला आणि आपण आज आपल्या भारताच्या स्वातंत्र्यदिनी आपल्या मराठवाडा स्वतंत्र साजरा करत आहोत. यानिमित्त सर्व माझ्या मित्रपरिवाराला व सर्व गुरुजनांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय मराठवाडा.